हजार असा 5000चा संकल्प पूर्ण झालेला आहे. त्यानंतर भगवान बाजीरावजी घुगे यांचे पहिले 5 जमा झालेले होते आणि आता 5000 रुपये या ठिकाणी संकल्प पूर्ण झाले. या सर्वांना म्हणजे 15 तारखेपासून आतापर्यंत जे आमच्याकडे, आमच्या कमिटीकडे, बांधकाम कमिटीकडे आपण विश्वास ठेवून जी रक्कम जमा केलेली आहे त्या रकमेमध्ये जवळपास दोन दोन टप्पे, तीन तीन टप्पे अशा स्वरूपामध्ये ती रक्कम जमा झालेली आहे. तो कालावधी 5 वर्षाचा आहे. 2021 पासून, 19 पासून मंदिर बांधकामाला आपण आरंभ केला होता. मध्यंतरी या कोरोनाच्या काळामध्ये 1 ते 1.5 वर्ष तुम्हाकडे आलेलो आहोत. 15 तारखेपर्यंत पासून जी रक्कम आहे ती रक्कम, मंदिर बांधकामाची रक्कम
नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणे नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, अमरेश्वर भगवान की जय. घ्या.
अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसाची पंगत श्री भगवानराव वामनरावजी घुगे मंडळाधिकारी यांच्या वतीनं आपण या ठिकाणी महाप्रसाद सेवन करत आहोत. सेवन करता करता परमेश्वराचं नामस्मरण घडावं म्हणून जप केला जातो. परंतु जवळपास 2019 पासून आपण आपल्या श्रमाच्या आधारावर जवळपास 1 कोटीचं मंदिर उभं केलं. त्या हिशोबाची चर्चा करणं त्याचा या ठिकाणी गरजेचं, म्हणून तो सुद्धा आपला या ठिकाणी नामजप आहे. कारण आपण ठेवून आमच्या कार्यकर्त्याकडे दिला होता, त्यासाठी त्या कार्यकर्त्यां त्या संकल्पाचा हिशोब आणि पाठीमागचा हिशोब हा हनुमान जयंतीला या ठिकाणी लावला जाईल.
2019 पासून 15/2/2026 पर्यंत जी रक्कम आमच्याकडे जमा झाली होती, जी खर्च झाली, काही शिल्लक आहे का काही बाकी आहे, याच्या हिशोबाची 19-20 तारखेला या ठिकाणी बॅनर लावलं जाईल. आता आलेली रक्कम आमच्या हातावर आहे. या रकमेचा तपशील हा हनुमान जयंतीला या ठिकाणी दिला जाईल. सप्ताहाचा, लेकीबाळ्याचा जो संकल्प आहे त्याचा, हे तिन्ही बॅनर या ठिकाणी मोठ्या बॅनरवर ही लावली जाते. त्याचबरोबर दुसरी महत्वाची सूचना, अथक परिश्रमातून आपण ज्या पांडुरंगाची मूर्ती आणि भगवान बाबाची मूर्ती आपल्या मंदिरापर्यंत पोहोचलेली आहे, आणलेली आहे, त्या मूर्तीची आपण या ठिकाणी एक पूजा चालू आहे, महापूजा चालू आहे. त्या वेद संपन्न अशा प्रकारच्या ब्राह्मणाच्या मंत्रघोषामध्ये ही पूजा या ठिकाणी चालू आहे. उद्या त्या पूजेचा आणि कलशांचा वरी नेण्याचा आणि मूर्ती स्थापनेचा योग या ठिकाणी घडून आलेला आहे. तो योग ब्राह्मणाच्या विधीप्रमाणे 11:30च्या नंतर या ठिकाणी चालू होणार आहे. ज्यांना शक्य असेल अशा सर्व भाविक भक्तांनी 11:30च्या हिशोबामध्ये मंदिराकडे यायचं की जो 6 ते 7 वर्षापासून ज्याची प्रतीक्षा आपण करत होतो तो यावं, ही सर्वांना नम्रतेची विनंती. त्याचबरोबर या ठिकाणी उद्यापासून म्हणजे परवापासून त्या मूर्तीची पूजा
पोळी, पोळी, पोळी।
आणि नैवेद्याचं काम आपल्या पाठीमागे लागणार आहे. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी वेळ भेटला त्यावेळेस आपण त्याचं नियोजन करू सर्वांच्या सहमतीनं. नुसतं मंदिर बांधलं, मूर्ती टेकली म्हणजे सर्व काही झालं नाही. त्या परमात्म्याला नैवेद्य दाखवण्याची जी परंपरा आहे, ज्यांच्या ज्यांच्या माहेरामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी मूर्ती स्थापित झालेली आहे, त्यांना त्याची जाणीव आहे आणि म्हणून ती सुद्धा जबाबदारी आपल्या सर्वांवर पडणार आहे. त्या शक्यतो त्या पांडुरंगाच्या आणि रुक्मिणीच्या मूर्तीला तुळशीच्या मंजुळांची माळ आवश्यक असते. ज्यांना शक्य असेल, म्हणजे सगळ्याच माळा करून घेऊन येऊ नका, मोठ्याला एक दोन माळा तयार करून आणा आणि सर्वांनी 11:30 वाजता या ठिकाणी यावं ही सर्वांना नम्रतेची विनंती.
कलशारोहण, त्याचा शब्द असा आहे, कलशारोहण. या कलशरोहणासाठी आज आपल्याला कलशरोहण पाहण्यासाठी पुन्हा जन्मात कधी मिळेल का नाही हे सांगता येत नाही. 1956ला कलशारोहण झालं होतं हनुमान मंदिराचं. कलश आरोहण आपल्या डोळ्यांना कळस वर चढत असताना पाहणं म्हणजे हे आपलं फार भाग्य. जेव्हा मंदिर तयार होतं तेव्हा कलशारोहण हे आपलं फार मोठं भाग्य आहे. याच्यानंतर पुन्हा कलशारोहण कोणत्या पिढीला किती पिढ्यानंतर होईल हे सांगता येत नाही. हे कलशारोहण फार महत्वाचं आहे.
कोळी.
ए, इकडून आण रे पोळी.
पोळी, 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 पोळी घ्या बरं का बाजू, हो का?
वरण.
या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहासाठी प्रकाश रामदेवराव घुगे यांच्याकडनं 21 रुपये प्राप्त झाले. भगवान गजानन घुगे यांच्याकडनं 1100 रुपये प्राप्त झाले. गंगाधर रामराव घुगे यांच्याकडनं 1100 रुपये प्राप्त झाले. संदीप मारोतराव घुगे यांच्याकडनं 21 रुपये प्राप्त झाले. रेखा भीमराव घुगे यांच्याकडनं 500 रुपये. नाथराव अशोकराव ताटे यांच्याकडनं 1000 रुपये. आणि विठ्ठल बांधकामासाठी श्री जी. आर. घुगे सर, भिकाजीराव रामरावजी घुगे सर यांच्याकडनं आज 5000 रुपये त्यांनी बांधकामासाठी दिलेले आहेत आणि पहिले त्यांनी दिलेली रक्कम आहे 74,000 रुपये. अशी एकूण रक्कम 79,000 रुपये.
नाही, नाही, ते वाट बसलं नाही का?
पोळ्या पातळ हा ना. लाईव्ह आहे आता इकडं चालू. सगळ्या देशात दिसायला आपला खेळ. हो ना? कार्यक्रम आहे ते. सगळं ऐकू आलंय बाहेर.